सुप्रभात Sahitya Utsav. मी मयुरी. अखिल भारताच्या दर्शनानेच ज्ञानप्राप्ती होऊ शकते याची प्रचिती देणाऱ्या स्वामी विवेकानंद यांच्या तेजस्वी चरित्राचे श्रवण आपण करीत आहोत Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या मालिकेतून. सादरीकरण रेश्मा मोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. आज या मालिकेतील 15वा भाग आपण ऐकणार आहोत. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद. ऐकूया भाग 15वा.
ज्या चरित्रात ज्ञान, भक्ती आणि योग यांचा सुंदर संगम आहे तेच सर्वोत्तम कोटीचे चरित्र आहे. स्वामी विवेकानंद.
जानेवारी 1891 मध्ये स्वामीजींनी आपल्या गुरुबंधूंना समजावून त्यांचा त्याग करून आश्रम जीवनाच्याही मोहातून संपूर्णपणे बाहेर पडून खऱ्या अर्थाने आपल्या पुढच्या प्रवासाला आरंभ केला आणि शूरवीरांची भूमी असलेल्या राजस्थानकडे प्रयाण केलं. यावेळी त्यांच्या मनात विचार होते, ज्याप्रमाणे गेंडा न भीता कशाचीही भीड न ठेवता एकाच दिशेने चालत राहतो, ज्याप्रमाणे जंगलातला सिंह कुठल्याही आवाजाला घाबरत नाही, ज्याप्रमाणे कमळ पाण्यात उमलून सुद्धा पाण्यापासून तटस्थ राहतं, त्याचप्रमाणे आपल्यालाही आपली वृत्ती स्थितप्रज्ञ, तटस्थ आणि तरीही निर्भीड बनवावी लागणार आहे. याच मानसिकतेत प्रवास करता करता स्वामीजी राजस्थानच्या अलवार संस्थानात येऊन पोहोचले. तिथे एका डॉक्टरने आणि एका मुस्लिम मौलवीने त्यांचं स्वागत केलं. स्वामीजी इथे अनेक लोकांना भेटत होते. कधी ते झोपडीत जात होते तर कधी एखाद्या महालात मुक्काम करत होते. कधी ते पंडितांशी धर्मचर्चा करत होते तर कधी गावाच्या चौकात उभं राहून सामान्य लोकांना धर्मोपदेश करत होते. या ठिकाणी त्यांचा मुक्काम बराच लांबला. एकदा त्यांना अलवारच्या महाराजांनी भेटीसाठी बोलावलं. तिथे जमलेल्या सामान्य लोकांपैकी एकाने प्रश्न विचारला की स्वामीजी, तुम्ही भगवे वस्त्र का परिधान करता? त्यावर स्वामीजी म्हणाले, मी भिक्षुक आहे आणि भगवे वस्त्र ही माझी निशाणी आहे. अलवारच्या महाराजांनी स्वामीजींना विचारलं, तुम्ही इतके विद्वान आहात पण तरीही हे भटकंतीचं जीवन का जगताय? त्यावर हसून स्वामीजी म्हणाले, महाराज, आपण राजा आहात, मग तरीही आपण इंग्रज अधिकाऱ्यांबरोबर शिकारीला का जाता? कारण तो आपला छंद आहे. त्याचप्रमाणे संन्यस्त वृत्तीने जनमानसात जाऊन भटकंती करणं ही माझी आवड आहे, हा माझा छंद आहे.
महाराज खुश झाले. पण महाराजांनी पुन्हा पुढचा प्रश्न विचारला की स्वामीजी, लाकूड, दगड, धातूच्या मूर्तीत माझं मन रमत नाही, मग परलोकात गेल्यावर मला शिक्षा होईल का? त्यावर स्वामीजी म्हणाले, तुमची भक्ती कशावर आहे हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. त्यासाठी परलोकात कुणीही तुम्हाला शिक्षा करणार नाही. तेव्हा सामान्य लोक बुचकळ्यात पडले. ही चर्चा ऐकणाऱ्यांच्या मनात आलं, स्वामीजी स्वतः मूर्तीपूजा करतात, ते मूर्तीला भजतात, मग तरीही मूर्तीपूजा न करणाऱ्या या महाराजांचं त्यांनी समर्थन केलंच कसं? सामान्य लोक असे बुचकळ्यात असलेले स्वामीजींना आवडणार नव्हतं, चालणार नव्हतं आणि म्हणून त्यांनी एका कर्मचाऱ्याला महाराजांची तसबीर आणायला सांगितली. ती तसबीर त्यांनी समोर ठेवली आणि सांगितलं, आता तुमच्यापैकी कुणीही उठून या तसबीरीवर थुंका. पण कुणीही ती हिंमत केली नाही. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर स्वामीजी म्हणाले, पाहिलत महाराज, कुणीही हे करायला तयार होणार नाही, कारण या सगळ्यांच्या मनात तुमच्याबद्दल प्रेम आहे, आदर आहे, श्रद्धा आहे. मूर्तीचंही तसंच आहे. मूर्ती लाकडाची असू देत, दगडाची असू देत किंवा धातूची, पूजणारा कधी हे लाकडा, हे दगडा, हे धातू असं म्हणत नाही. तो आपल्या मनात असलेलं भगवंताचं नाम त्या मूर्तीला देत असतो. अर्थात भगवंताची मूर्ती माणसाच्या मनात अगोदर साकार होते आणि मग तिचं प्रतिबिंब समोरच्या वस्तूत उमटत असतं. आणि म्हणून मूर्तीत ईश्वर असल्याचा साक्षात्कार प्रत्येक मनुष्याला होतो. म्हणजे मूर्तीपूजा आवश्यक आहेच, पण तिचा अट्टहास करता कामा नये, हे मात्र सगळ्यांना पटलं. अशा प्रकारे स्वामीजी सोप्या पद्धतीने धर्माचा प्रचार प्रसार करीत गावोगाव फिरत होते, जनमानसात जात होते. जयपूर, अजमेर असा प्रवास करता करता त्याच ठिकाणी त्यांनी पाणिनीच्या अष्टांग सूत्राचा अभ्यास केला आणि संस्कृत भाषा अधिक सोप्या पद्धतीने समजून घेतली. पुढे ते जुनागड मार्गे पोरबंदरला आले. तिथे ते 11 महिने राहिले. तिथे त्यांनी अनेक धर्मसभांमध्ये सहभाग घेतला. अनेक विद्वानांशी त्यांची मतमतांतरं झाली. विविध विषयांवर तात्विक चर्चा झाली, विवादही झडले. परंतु स्वामीजींची विद्वत्ता शाश्वत असल्याचीच प्रचिती प्रत्येकाला आली. गोवर्धन पीठाचे शंकराचार्य स्वतः स्वामीजींना भेटायला आले. त्यांनी स्वामीजींना आशीर्वाद दिले आणि ते म्हणाले, हिंदू धर्माच्या पुनर्जागरणासाठी जे काम तुम्ही करता आहात ते इथे करून उपयोगाचं नाही. त्यासाठी तुम्हाला पाश्चात्य जगात जायला हवं, कारण आज आपला हा हिंदू समाज अंधानुकरण करतो आहे. जर पाश्चात्य जगात जाऊन तिथे तुम्ही आपल्या संस्कृतीला मान्यता मिळवून दिली तर या लोकांना तिचं महत्त्व पटेल.
आणि ही गोष्ट स्वामीजींना अक्षरशः पटली, कारण अनेक वर्षांपासून त्यांच्याही मनात हेच होतं की वैश्विक स्तरावर आपली संस्कृती नेल्याशिवाय तिची महती आपल्या लोकांना पटणार नाही. आणि स्वामीजी म्हणाले, कित्येक दिवसांपासून या समुद्र किनाऱ्यावर आल्यानंतर इथल्या लाटा बघतानाही मला वाटतं की या समुद्राच्या पार जावं आणि तिथे आपल्या या वैश्विक मानवी संस्कृतीचा जयघोष करावा. ही गोष्ट स्वामीजींच्या मनात पक्की बसली. तिथून प्रवास करत बडोदा मार्गे ते मध्य प्रदेशातल्या खंडवा येथे आले आणि याच ठिकाणी स्वामीजींनी 1893 साली अमेरिकेत होणाऱ्या धर्मपरिषदेला आपण उपस्थित राहणार असल्याचं घोषित केलं. स्वामीजींचा पुढचा प्रवास सुरूच होता. एकदा मुंबईहून पुण्याला रेल्वेने जात असताना त्याच डब्यात त्यांची लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याशी भेट झाली. टिळकांच्या तरुण तेजस्वी व्यक्तित्वाने स्वामीजी भारावून गेले. टिळकांनीही स्वामीजींच्या विद्वत्तेला दाद देऊन त्यांना आपल्या वाड्यावर नेलं. तिथून कोल्हापूर मार्गे स्वामीजी बँगलोरला गेले. बँगलोरच्या महाराजांनी स्वामीजींना विश्वप्रवासासाठी आपण लागेल ती सगळी मदत करू असं आश्वासन दिलं. परंतु स्वामीजींचा इथला प्रवास अजून पूर्ण व्हायचा होता. त्रिवेंद्रमला जाऊन त्यांनी अनेक पंडितांशी चर्चा केली आणि त्यानंतर स्वामीजी रामेश्वरम या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन अखेरीस कन्याकुमारीला येऊन पोहोचले. तिथल्या त्या निर्जन बेटावर उभं राहून स्वामीजींनी अखंड भारताकडे एकदा बघितलं आणि एकदा त्या अपार समुद्राकडे पाहिलं, जो पार करून स्वामीजींना विश्वधर्माची पताका फडकवायची होती, मानवी मूल्य जगाला पटवून द्यायचं होतं, भारतीय संस्कृतीची विशुद्धता जगासमोर मांडायची होती आणि विश्वमान्यता घेऊन ही संस्कृती अधिक उच्चतम स्थानावर पोहोचेल यासाठी यत्न करायचा होता. हाच संकल्प घेऊन स्वामीजी आता पुढच्या प्रवासाला निघणार होते.
19व्या शतकातलं इतिहासाचं सोनेरी पान म्हणजे स्वामी विवेकानंद. पण हे सोनेरी पान केवळ भारतासाठी नव्हे, तर जगात अखिल मानव जातीच्या कल्याणासाठी, धर्मातली विषमता दूर करण्यासाठी एक झंझावात निर्माण करणारं तेजस्वी असं व्यक्तित्व म्हणजे स्वामी विवेकानंद. अमेरिकेत त्यांनी केलेलं काम म्हणजे जगावर पगडा ठेवणाऱ्या, सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या, तरीही भारतीयांकडे एका हिणकस दृष्टीने बघणाऱ्या मानव समूहाला भारताचं तेज काय आहे याची जाणीव करून देणारं हे पर्यटन. स्वामी विवेकानंदांनी या पर्यटनातून खूप काही साधलं. पूर्व आणि पश्चिम मधला ब्रिज बनण्याचं काम या महामानवानं केलं आणि तिथूनच सुरू झालं विज्ञान आणि अध्यात्म यांच्या एकजुटीनेच मानवी आणि वैश्विक कल्याण होऊ शकतं या तत्वज्ञानाच्या निर्मितीचं. हे तत्वज्ञान खरं तर सर्व धर्म समभावाकडे नेतच, पण त्याचबरोबर मानवाची आत्मिक, भौतिक, आध्यात्मिक उन्नती कशी होऊ शकते याचाही सिद्धांत मांडतं. म्हणून स्वामी विवेकानंदांनी या वैश्विक पर्यटनातून दिलेलं हे तत्वज्ञान आजही तुम्ही आम्ही अंगीकारायला हवं. राष्ट्राराष्ट्राच्या सत्ताधीशांनी त्याचा स्वीकार करायला हवा आणि त्या दिशेनेच पुढे जायला हवं, तरच विश्वकल्याण होऊ शकतं आणि भारत खऱ्या अर्थाने विश्वगुरू होऊ शकतो. विवेकानंदांनी पुन्हा भारतात आल्यावर या दिशेनं उचललेलं पाऊल समजून घेणं अधिक औत्सुक्याचं ठरेल आणि त्यासाठीच भेटणार आहोत उत्सव तीर्थच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.